माझी बायको खुश होणार घरी गेल्यावर. काय काय? हा, अच्छा, आमच्याकडे नाराज होतात.
Check check check. आत्ताचा जो सेशन आहे तो इतका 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 महत्वाचा आहे कल्पनेच्या पलीकडे, की ज्याच्यासाठी आपण लोणावळ्यामध्ये आलोय तो सेशन आतापासून ते 4 तास चालणार आहे याची कल्पना राहू द्या. म्हणजे 2-2 तासाचे 2 सेशन आहेत याच्यानंतर. आणि हा सेशन I think तुमचं जीवन बदलून देणार असेल, म्हणजे त्यांच्या अगोदर मीच तुम्हाला कॉन्फिडन्स त्याबद्दल देतोय. तर जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा. Thank you. Good afternoon.
धन्यवाद. पुन्हा एकदा गुड आफ्टरनून. कसे आहात सगळे? जेवलात का? हाँ, कौन से हाथ से खाना खाया? पक्का? कसम खाने की. तो ये एक्टिविटी इसके लिए था ताकि आपका पेट खाली रहे और कान खुले रहे. तो मतलब मेरी आवाज तुमको मोहम्मद रफी जैसे आना शुरू हो जाएगी, हाँ, और किशोर कुमार जैसे. तो आप लोगों ने, जिन लोगों ने दाएं हाथ से खाया है, जो राइट हैंड थे उन्होंने लेफ्ट हैंड से खाया, उनके हाथ में जल्दी जल्दी पैसा आएगा. और जिन्होंने हाथ बंद किया उनके साथ क्या होगा मेरे को पता है. तो चलिए फिर से शुरुआत करते हैं. बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा. जब होते हैं जेब में पैसे तो पराये भी पूछते हैं हो तुम. ये पैसा तो क्या चीज है, जब होती है तो चेहरे पे रोशनी आ जाती है और जेब खाली रहती है तो क्या हो जाती है? रोतरा चेहरा हो जाता है. तो ये पैसा आप कमाना चाहते हो क्या? पक्का? नक्की? तो आप जो चाहते हो आज तक आपको इतना पैसा मिला नहीं मिला. इस दुनिया में मैंने सुबह सुबह कहा था कि पैसा बहुत सारा है, रिसोर्सेस भी बहुत सारे हैं, और नो? लेकिन आप तक वो रिसोर्सेस आने के बाद भी पैसा उतना क्यों आया नहीं? तो पहला सवाल है मेरा, पैसा मतलब क्या? Who will tell? पैसे म्हणजे काय? इसेन्शियल काय? Essential commodity. अच्छा, पैसा मतलब काय? पैसा म्हणजे काय? हा, उभं राहून सांगा, पैसा म्हणजे काय? हा, लक्ष्मी. अच्छा, अजून? चलन. अच्छा, चलन. और धन. अच्छा, दोन माणसांमध्ये देवाणघेवाण होणार साधन. अजून?
आमदानी.
हा हा, बोल.
दुनियेतली सर्वात मोठी ताकद.
अच्छा, दुनियातली सर्वात मोठी ताकद म्हणजे पैसा. अजून? अच्छा, पैसा मतलब जीवन. अजून बोला बोला लवकर, पैसा म्हणजे काय? हा, अच्छा, किमतीचं एक साधन म्हणजे पैसा. अजून?
पैशावर माणसं ओळखीत येतात.
काय काय?
पैशावर माणसं ओळखीत येत ताई.
अच्छा, पैशामुळे माणसाला ओळख निर्माण होते.
हा.
अच्छा, अजून? ओळखीचं साधन. अजून?
अच्छा, पैसा, अच्छा, ती वस्तू आहे, स्वप्न पूर्ण करण्याची एक साधन. अजून? पैसा, हा, पैसा बोलतो. अच्छा, पैसा बोलतो. अजून? पैसा म्हणजे मेहनत. अच्छा, अजून? पैसा म्हणजे मान सन्मान. पैसा म्हणजे समाधान. अजून? पैसा म्हणजे महत्वाचा काय? अच्छा, भगवान. अजून? अच्छा, पैसा म्हणजे सर्वस्व. पैसा असेल की कोणी नसलं तरी चालेल. अच्छा, असं आहे ना? हा, क्लिअर आहे आपलं. म्हणजे पैसा असेल तर कोणी नसलं तरी चालेल, गेलं तरी नवीन आणता येईल. अच्छा, अजून काय पैसा म्हणजे? अच्छा, मी तुम्हाला सांगितलं ना हसबंड वाईफ बसा, का नाही बसलेत मग? तुम्हाला ऐकायला कमी येतं की समजत नाही? हा, समजलं ना हसबंड वाईफ. अच्छा, तुम्ही हे सांगितलं पाहिजे सर माझ्याच बायकोवर बसा, म्हणजे स्वतःच्या बायकोवर बसा असं सांगितलं पाहिजे ना, असं नाही ना कुठल्या पण बायकोवर बसा. अच्छा, मी सांगितलं होतं ना हसबंड वाईफ जे एकत्र आले त्यांनी एकत्र बसा, सांगितलं होतं ना, मग का नाही बसलात? तुम्हाला ते काही इच्छा नाही का बसायला आपल्याच बायकोच्या बाजूला? अरे मी बोललो होतं ना लंच नंतर बोललो होतो ना, आता सोडा, आता गेला चान्स, चला पुढे जाऊ, गाडी सुटली आता. सो अभी जो मैं बातें आपसे करने वाला हूं, आज से कई साल पहले मेरी भी हालत ऐसी थी कि मैंने कहा ना, खाने के लाले थे, हफ्ते नहीं जा रहा था, घर नहीं चल रहा था. और फिर एक दिन मुझे एक एहसास हुआ, साले सब लोचे लफड़े किसके कारण है? किसके कारण है? आयुष्यातले 99% प्रॉब्लेम हे पैशामुळे सॉल्व्ह होतात. म्हणजे 1% प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होऊ शकत नाही, तो देव सॉल्व्ह करू शकतो. सो अशा या पैशामुळे निर्माण होणारे प्रॉब्लेम पैशामुळे सॉल्व्ह होऊ शकतात. Yes or no? मग पैसे माझ्या आयुष्यात का येत नाही जितके मला हवे तितके? राईट? तुम्ही 5 स्वप्न लिहिलीत, काही लोकांना बोललो होतं ना 5 स्वप्न लिहा. सो तुम्हाला आज रात्री झोपण्यापूर्वी मिनिमम 10 स्वप्न लिहायचे. किती स्वप्न? 5 ते 10 लिहायचे. सो आपण थोड्या वेळानंतर एक मेडिटेशन घेणार, त्या मेडिटेशन मध्ये ती स्वप्न बघा. सो पहिलं तर आज काही बेसिक गोष्टी क्लिअर असणं गरजेचं आहे. पैसा म्हणजे काय मला माहित नाही आणि मी काय कशासाठी काम करतोय, म्हणजे हाच बेसिक झगडगुत्ता आहे ना. हॅलो, जी गोष्ट तुम्हाला कळालीच नाही, समजलीच नाही, त्याच्या मागे का धावताय? 1 आणि 1 बघा, मॅक्झिमम लोकांनी उत्तर काय दिलं? मी 1 अधिक 1 बोललो का? मी काय बोललो? 1 आणि, मग तुम्ही काय बोललात मॅक्झिमम लोक? सो शालेय शिक्षण आणि जीवनातलं शिक्षण जमीन आसमानचा फरक आहे. शाळेत तुम्हाला पैसा कसा कमवायचा हे शिकवलं का? नाही ना. निगोशिएशन कसं करायचं शिकवलं का? पैसा कसा वाढवायचा शिकवलं का? पैसा कुठे इन्व्हेस्ट करायचा शिकवलं का? मग तुम्हाला काय शिकवलं?
भूगोल, अजून इतिहास, अजून बीजगणित, x square y square is equal to x y z square.
खर्च कसं करायचा शिकवलं.
Hello, आणि त्या सगळ्याच एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअरचा माझ्या आयुष्यात आतापर्यंत काय
काहीच नाही, काम नाही,
एवढा पण उपयोग, म्हणजे जे मला खरं शिकलं पाहिजे होतं ते मला शिकवलंच नाही गेलं, आणि जे मी शिकलो त्याचा माझ्या आयुष्यात मग तुमची मुलं का शिकवताय?
उपयोग नाही.
अच्छा, आम्ही गेलो, आम्ही पण ढकललं त्यांना, राईट ना? तुम्ही जे शिकलात तुम्हाला तुमच्या प्रॅक्टिकल आयुष्यात उपयोग झाला का? मग तुमच्या मुलांना का शिकवताय? जी गोष्ट तुम्हाला प्रॅक्टिकल लाईफ मध्ये युज होत नाही ती शिकायचा काय फायदा आहे? मग का शिकतोय आपण? सो आपण ती सिस्टम, एज्युकेशन सिस्टम जी आहे देशाची बदलू शकतो का? जोपर्यंत मिनिस्टर बनत नाही तोपर्यंत नाही बदलू शकत. आता बदलू शकतो का? मग आता एकच गोष्ट बदलू शकतो, जे मला माहित नाही ते मला शिकावं लागेल. मग पैसा म्हणजे काय? वय वर्ष आता 42, 48, 50, 52, 56 जे काही आहे तरी तुम्हाला पैसा म्हणजे काय कळालं नाही, मग काम कशाला करताय? आणि म्हणून गेले जवळजवळ 11-12 वर्ष मी स्पिरिच्युअल ऍस्पेक्टनी पैसा या विषयावरती कित्येक वेळा रिसर्च केला.
काम केल्याशिवाय
मी माझ्या आयुष्यात 13 वर्ष बँकिंगमध्ये काम केलं, त्याच्यातले 8 वर्ष मी कर्जाचा अधिकारी होतो. आणि या 8 वर्षात मला मॅक्झिमम संपर्क आला गुजराती आणि मारवाडी लोकांचा. आणि हे गुजराती आणि मारवाडी पैसे कमवण्यात काय आहेत? जरा मोठ्याने बोला. आणि मराठी माणूस हा कशात उडून आहे. मेहनत तोही करतो, मेहनत हाही करतोय, राईट? मारवाडी जिथून आला तिथे नेहमी काय वाळवंटच आज पण आहे राजस्थानमध्ये, येस ऑर नो? त्या वाळवंटातनं आला आणि त्यांनी आपली बाग दुसऱ्या राज्यांमध्ये बहरली आणि त्या राज्यात तो काय झाला? राजा झाला. Yes or no sir? पण मी माझ्या राज्यात चांगला माझी बाग असताना काय केले, तिथेच उपाशी राहतोय. मग हे सगळे लोचे, हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी आहे पैसा. मग पैसा जर कळाला नाही तर तुम्ही पैसे कमवणार कधी? आता तुमच्या आयुष्यात किती वर्ष बाकी आहेत वर जायचे? तरी पण असं जगलात तर
25-30.
20 वर्ष पक्का?
10, 12, 15.
हा, 10, 12, 15 पक्का नक्की?
10, 12, 15.
चला 10 वर्ष मोजू मी, 10 वर्ष हा किंवा नाही? अच्छा, हे ट्रेनिंगला आलेत का तुम्ही? ट्रेनिंगला आलाय नक्की की इथे लोणावळा फिरायला आलाय?
लोणावळा फिरायला.
मग एक काम करा, बाहेर जा. चला
पाऊस येतोय बाहेर सर.
तुम्ही बाहेर जा, मी जेव्हा बोलवेन तेव्हा आत या. तुमचे सिनियर कोण आहेत?
पाऊस येतोय.
मी काय सांगतो त्याचं उत्तर द्या. तुमचे सिनियर कोण आहेत?
प्राजक्ता पानसरे.
कोण आहेत पानसरे मॅडम?
नाही दिलं, नाही दिलं.
हा, मग तुम्ही प्रताप पवार साहेब आहेत, त्यांना भेटून या जा. त्यांना सांगितलं संतोष सकपाळ सरांनी मला बाहेर जायला सांगितलं.
अहो, मी जाणार आहे संध्याकाळी सर, तुम्ही कशाला लोड घेता?
मी काय सांगतोय, तुम्ही तिकडे रूमवरती जाऊन बसा.
पाऊस येतोय म्हणून मी आतमध्ये आलो. मग रूमची चावी द्या ना मला. मी रूमची चावी मगाच मागितली.
हा, ए भिसे साहेब, चावी द्या त्यांना कोणाच्या रूमची. फिरायला आला तर हॉलमध्ये येऊ नका.
अहो, पण मी चावी मगाच मागितली होती.
घ्या चावी आणि जा तुम्ही. ते का तिकडे भिसे साहेब आहेत, भिसे साहेबांना बाहेर घेऊन जा.
सर, एवढं काय लोड मध्ये आता तुम्ही काही?
हा, जा तुम्ही, माझा लोड नाही आहे, तुम्ही बाहेर जा, लॉक लावून घ्या. तुम्ही लोड घेतला पायदळ करून टाकेल तुमची, म्हणजे IMI पण सुरू होईल तुमची, राईट? नारळ इथे ठेवलाच आहे, मी तो फेकून मारेल. हा, सो हे असे दळबदरी लोक आहेत. कळत आहे पैसे का नाही मिळत? मी त्या माणसाला मगाचपासून बघतोय, मस्त तंगड्यावर करून तिथे बसला. इथे सेशन चालू आहे, कोणातरी सेशन चालू होतं ना, तुमचंच I think चालू होतं. मी तिथे बाहेर बसून ऐकत होतो. हा माणूस काय सांगतोय बाहेर बसून, मस्त गप्पा मारतोय. पाऊस पडला म्हणून आत आलाय, आता अजून तिथे उपटत बसला असता. अशा लोकांना यश मिळालं पाहिजे. ये धरती के बोझ है साले, ये धरती के म्हणजे काय फिकरच नाही आयुष्याची. आपण पैसे भरले, 2 दिवस इन्व्हेस्ट केले, इथे शिकलं पाहिजे. आता PSI साहेब मला आता भेटले, एक इलेक्शन चालू असताना महाराष्ट्रात, मी त्यांना विचारता विचारता, साहेब तुम्हाला सुट्टी कशी मिळाली? 12-12:30 वाजता गाडी पकडली. आणि मी कौतुक करतो त्या माणसाचं, प्रचंड पैसे आज त्यांच्याकडे हे आहेत किंवा ते कमवत आहेत किंवा इतकी राष्ट्राची सेवा करतायत, तरी बोलले सर 12-12:30ला किती वाजता गाडी पकडली साहेब तुम्ही? 12:30 वाजता गाडी पकडली. PSI आहेत तरी सोलापूरवरनं फक्त शिकण्यासाठी आले, पैसे असताना. तो माणूस आता गेला, त्याच्याकडे बघून वाटतं की श्रीमंत असेल. आणि हा मराठी माणसामध्ये माज आहे.
सॉरी सर, तुम्ही बोलताय ते चुकीचं आहे.
काय?
मी त्यांची बायको आहे.
हा,
ते स्वतः एक महिन्याला 4-4, 5-5 लाख रुपये कमवतात. आम्ही बोललो
धन्यवाद, चांगले. 8 लाख कमवून द्या मॅडम, 8 लाख कमवून द्या, चांगली गोष्ट आहे.
नाही नाही, ते बोलतात. काय झालंय माहितीये का, मेन म्हणजे ते स्वतः व्यापारी आहेत आणि त्यांचे फोन येत होते म्हणून ते बाहेर आले. मी मिसेस आहे त्यांची आणि त्यांनी स्वतः मला घेऊन आले.
मॅडम, माझं सेशन चालू असताना त्यांनी आत बसलं पाहिजे की बाहेर बसलं पाहिजे ते सांगा मला.
नाही, ते आलेच नाहीत, मीटिंगमध्ये नव्हते.
मी आता काय विचारलं, तुम्ही ट्रेनिंगला आलाय का?
ट्रेनिंगला त्यांनी पैसे पैसे भरलेले आहेत त्यांनी सर, पण ते ट्रेनिंगला
माझ्या प्रश्नाचं उत्तर काय? पैसे भरले तर मग ट्रेनिंग अटेंड केलं पाहिजे की बाहेर टाइमपास केला पाहिजे?
त्यांचे फोन अर्जंट येत होते. मग एक तर माझे वडील ICU मध्ये आहेत आणि त्याच्यामुळे ते बाहेर गेले होते.
मग मी काय बोललो, मग मला तुम्ही एक सांगितलं पाहिजे की मी अटेंड नाही करणार, पण डिस्टर्ब का करताय माझं ट्रेनिंग तुम्ही?
डिस्टर्ब नाही ते सर, ते भेटायला आले.
माझं ट्रेनिंग डिस्टर्ब झालं की नाही याच्यामुळे?
सॉरी.
नाही नाही, त्यांची
ट्रेनिंग डिस्टर्ब नका करू. मी ट्रेनिंग घेतोय. मी आल्यानंतर तुम्हाला काय विचारलं? तुम्ही ट्रेनिंगला आलेला आहात का? त्यांच्या मिस्टरांचं उत्तर काय होतं? मी लोणावळा फिरायला आलोय.
नाही, त्यांना सहनच होत नाहीये ते मेन म्हणजे.
मग मला सांगा, हे उत्तर रास्त आहे का?
सर, माझे वडील ऐकत.
ओ मॅडम, जाऊ द्या, जाऊ द्या, बंद करा थोडं.
जाऊन द्या, जाऊन द्या, जाऊन द्या, क्लोज.
सो
आपण ऐकायला आलो मॅडम.
मॅडम, आम्ही लाखो रुपये देऊन शिकवण्यासाठी इथे आलोय, आम्ही टाइमपास करायला आलेलो नाहीये. मी जेव्हा विचारलं, ठीक आहे, तुम्ही शांत बसा आता आणि ऐका माझं नीट. सो सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, पैसे असेच कुणाला मिळत नाहीत आणि मिळाले तर टिकत नाही. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं ना, मी गुजराती मारवाडी लोकांबरोबर काम केलंय, मी 200-200 करोडच्या मालकांबरोबर काम केलंय, 200-200 करोड. माझे आत्ताचे क्लायंट आहेत नाशिकमध्ये 1800 करोडचे मालक. किती? 1800 करोड दिवसाचे. आजच्या तारखेत 1 करोडचं इन्कम आहे त्या माणसाचं. सत्यवान काशीद पाटील नाशिकमध्ये आहे त्यांचा MIDC मध्ये. आज ती व्यक्ती आम्हाला ट्रेनिंगला 2-2 लाख रुपये देऊन दिवसाचे बोलवते आणि 1 मिनिट इकडे तिकडे जात नाही. आम्ही जेव्हा विचारलं, सर तुम्ही एवढे मालक असताना का शिकता? बोला 1800 करोड काय या जगात मोठी रक्कम नाही, इथे 18,000 करोडची पण मालक लोक आहेत. आज आम्ही जेव्हा शिकण्यासाठी जातो, आम्ही ताण भूक हरवून सगळं ऐकतो. आम्हाला एवढंच कळतं, कारण गेलेला वेळ पुन्हा वाया जाणार आहे, तो पुन्हा येणार. सो तिथे आपल्याला ह्याच गोष्टी शिकायच्या आहेत मनी मॅजिक मध्ये. मी तुम्हाला आज 7 ते 8 लॉ सांगेन की का मराठी माणसाकडे पैसे टिकत नाही आणि का मराठी माणूस उद्योगात मोठा होत नाही. राग त्या गोष्टीचा आहे मला की आपण 1000, 2000, 5000 करोडचे मालक बनू शकतो, पण आपल्या कित्येक सवयी अशा चुकीच्या आहेत, कित्येक गोष्टी अशा चुकीच्या आहेत जेणेकरून आपण टॅलेंट असून पुढे जात नाहीये. सो IMC मध्ये प्रताप पवार साहेब सोडले तर महाराष्ट्रीयन सीपी किती आहे तो आता? किती वर्षानंतर? किती वर्षानंतर साहेब? 17 वर्षानंतर किती महाराष्ट्रीयन सीपी आहेत? फक्त 2च. आणि टोटल IMC मध्ये सीपी किती आहेत? पण मी काय बोलतो, 2014 नंतर आला, 10 वर्ष झाली ना, राईट? सो महाराष्ट्रात पोटेन्शियल कमी आहे. अच्छा, जे सीपी महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत त्यांचा सगळ्यात जास्त बिझनेस कुठे आहे? म्हणजे आपण का नाही 100 सीपी ते निर्माण करू शकत? हॅलो, येस ऑर नो? आपण का करू शकत? आणि म्हणून या मनी मॅजिक विषयी मी आज स्पेशल सब्जेक्ट डिझाईन केलाय, जो माझा 5000 रुपयाचा ट्रेनिंग प्रोग्राम आहे. किती? 5000. माझ्या या प्रोग्रामला आतापर्यंत 11 ते 12 सीई येऊन गेले.
किती? 11 ते 12 CA आणि सर्टिफिकेशन देऊन गेले की हा प्रत्येक सामान्य माणसाने अटेंड करण्यासारखा आहे. माझा 13 वर्ष बँकिंग सेक्टर मधलं, मी स्वतः कित्येक उद्योग केले, त्या उद्योगात लॉस गेला मी, आणि कित्येक उद्योग मी असे केले ज्याच्यात मी प्रॉफिट कमवला. मी कित्येक मारवाडी लोकांबरोबर बसल्याने त्यांचे हिडन रूल शिकलो की हे लोक सातत्याने कसे कमवतात. मी कित्येक बिझनेस पर्सन जे बोला 100, 150, 1800 करोड ज्या यांच्याबरोबर जेव्हा डिस्कशनला बसलो तेव्हा ते सांगतात की खूप सातत्य लागतं या बिझनेसमध्ये. काय लागतं? सातत्य. खूप पेशन्स लागतात या व्यवसायात. काय लागतात? पेशन्स. खूप शांतता लागते या बिझनेसमध्ये. म्हणून बघा, तुम्ही दोन माणसं घ्या, तुम्ही गुजराती माणसाला शिवी देऊन बघा, तो उलट कधीच बोलणार. तो बोलतो साहब देके ही गया ना. काय बोलतो तो? देके ही. आणि आपल्या माणसाला तो बोलतो शिव्या देणारा 2 तास आहे, अर्धा तास आहे, 10 मिनिटं आहे, पण मला तर पुढचं आयुष्य जगायचं आहे, मला धंदा त्याच गावात त्या शहरात 1000 पट वाढवायचा आहे. आणि असे काही हिडन रूल जेव्हा मी शिकलो तेव्हा मला एक गोष्ट कळाली की महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावे आपण प्रचंड काय करतो, जयघोष करतो, हे सोडतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या नावे प्रचंड जयघोष करतो, हे सोडतो. पण त्याच महाराष्ट्रात उद्योगपती का निर्माण होत नाही? सो महाराजांनी फक्त साम्राज्य तलवारीच्या जोरावर कधीच नाही वाढवलं, जास्त वाढवलं ते बुद्धीच्या आणि व्यावसायिक बुद्धीवरती. जेव्हा तह केले तेव्हा महाराज मागे सरकले, कारण साम्राज्य टिकवायचं असतं तेव्हा मागे सरकावं लागतं आणि साम्राज्य वाढवायचं असतं तेव्हा ते अटॅक करावं लागतं. सो अशा कित्येक गोष्टी आहेत या तुम्हाला मनी मॅजिक या टॉपिक पुढच्या 4 तासात कळतील. किती तासात? हॅलो, किती तासात? सो प्रत्येक गोष्ट समजून घ्या, लिहून घ्या, तर तुम्हाला कळेल की आज पैसे का टिकत नाहीये. तुम्ही कमवताय सगळे पैसे, पण टिकतायत का? हॅलो, टिकत नाही. सो आज तुम्हाला बेसिक बेसिक गोष्टी सांगेन तुम्हाला मी, बेसिक बेसिक गोष्टी की तुमची मनी पर्स कशी असली पाहिजे, तुमच्या हसबंड वाईफचं रिलेशन कसं पाहिजे, हसबंड वाईफचं रिलेशन कसं पाहिजे. मी माझ्या आयुष्यात जेव्हा एकटा शानपणा करत होतो तेव्हा माझ्याकडे पैसे टिकत नव्हते, पण जेव्हा माझ्या व्यवसायात मी माझ्या मिसेसला इन्व्हॉल्व केलं तेव्हाचा जो माझा सक्सेसचा ग्राफ, आर्थिक ग्राफ 10x वाढला. 10x म्हणजे 10 पट वाढला. म्हणून तुम्हाला अशा काही मी रूल सांगणार की तुम्हाला जाऊन फॉलो केलं तरच तुम्हाला प्रचंड यश मिळेल. आणि हे मी कित्येक गुजराती मारवाड्यांबरोबर राहिल्यानंतर, मी महाराष्ट्रीयन बिझनेस पर्सन बरोबर राहिल्यानंतर मला कळालं ते नेहमी हजबंड वाईफ बिझनेसमध्ये असतात. म्हणून मी तुम्हाला बोललो होतो की हजबंड वाईफ काय करा, हॅलो, एकत्र बसा. शिवशक्ती आणि कुबेर लक्ष्मी हा जेव्हा मंत्र मी तुम्हाला शिकवेन, हा जेव्हा सांगेन तेव्हा काय होऊ शकतं तुमच्या घरात.
6 वर्षाचं काम 6 महिन्यात पण होऊ शकतं. पैसा म्हणजे काय हे जर कळालं नाही तर आपण धडपड काय करायची? चला, या जगात पैसा पहिला आला की तुम्ही पहिले आला?
पैसा.
नीट नीट ऐका, नीट उत्तर द्या. खूप तुमच्या ब्रेनचे 12 वाजवणार आहे मी आता पैशाला घेऊन. या जगात पैसा पहिला आला की तुम्ही पहिले आला?
पैसा आला. पैसा.
पैसा पहिला आला.
पैसा.
अरे माणूस, मी तुमचं विचारतोय. पैसा पहिला आला, माणसाचा नाही विचार. माणूस बोललो की तुम्ही बोललो? मी तुम्ही बोलला ना, की तुम्ही बोलला ना की माणूस बोललो? म्हणजे पैसा तुमच्यासाठी बनलाय की तुम्ही पैशासाठी बनलाय? समजतंय? मग पैशाने तुमच्यासाठी काम केलं पाहिजे की तुम्ही पैशासाठी काम केलं पाहिजे? पण सध्या काम कोण कोणासाठी करताय? इथेच बेसिक मध्ये झांगड कुठताय. हॅलो, कळतंय? काम कोणी कोणासाठी केलं पाहिजे? आमच्यासाठी. पण आता काम कोण करताय? आणि मग पैसा पुढे पुढे, तुम्ही मागे मागे. ज्या गोष्टीच्या मागे तुम्ही धावणार ती गोष्ट हाताला लागणार का? अच्छा, लागली तर मुबलक लागणार का? हॅलो.